लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ही मातंग समाजाची अनेक वर्षापासूनची इच्छा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण करावी यासाठी मी स्वतः माझ्या पक्षाकडून वरिष्ठ पातळीपर्यंत मागणी करणार असल्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितले. साताऱ्यातील राजपथावरील क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी त्यांच्या पुतळ्याला अभिवादन केले, त्यावेळी ते बोलत होते.
नाही, हे बघा, आपण सगळे एकच आहे. असं काय मागासवर्गीय समाज काहीतरी वेगळे आहेत आणि असं नाही. शेवटी आपण सगळे एकत्र राहतो, एकत्र आपले सण करतो, एकत्र आपल्या याच्यातल्या महापुरुषांच्या पुण्यतिथी, जयंत्या सगळं साजरं करतो. त्यामुळं प्रत्येक ज्या पद्धतीनं सगळ्यांचा विकास होतोय त्या पद्धतीनं आपल्या समाजाचा पण विकास झाला पाहिजे. त्या जिथं जिथं आपल्या अगदी वस्त्या आहेत असं आपण समजू किंवा जिथं जिथं आपली लोकं एकत्र राहतात त्या ठिकाणी त्यांना असणाऱ्या सुविधा, त्यांना असणाऱ्या बाकीच्या नागरी सुविधा असू देत, इतर असू देत. त्याचबरोबर मेन म्हणजे बऱ्याच ठिकाणी दाखले जे लागतात. आता बौद्ध समाजाला वगैरे फार अडचणी येत नाहीत, पण अजून पण काही समाज असे आहेत की त्यांना दाखले द्यायला अजून पण अडचणी येतात, तर त्याचा मार्ग निघाला पाहिजे. आता भाजप सरकारने एक चांगलं केलं की जे कातकरी वगैरे समाजातले आहेत त्यांना आता ती जुनी एक अट जी होती 60 वर्षाच्या पूर्वीचा काहीतरी पुरावा आणायचा, ती रद्द केली. आता कुणी जरी सांगितलं म्हणजे गोसावी समाज, कातकरी समाज, तर त्यांना आता दाखले त्या याच्यावर मिळतात. ही अट पूर्वी नव्हती. हे पूर्वी 60 वर्षापूर्वीचं कुणाचा तरी शिकलेल्याचा किंवा याचा दाखला आणायला लागायचा. आता ज्या समाजाला पूर्वी सगळ्या ह्याच्यातनं बाजूलाच ठेवलं होतं, मग मागासवर्गीय समाज असेल, बौद्ध, तर ते त्यांनी दाखले आणायचे कुठनं? त्यांचं घरातलंच कोण शाळेला कधी गेलं नाही, तर पुरावे आणायचे कुठनं हा विषय होता. आणि त्याच्यावर भाजप सरकारनं, महायुती सरकारनं निर्णय घेतला की अट जी आहे ती रद्द केली आणि आता ते दाखले प्रामुख्यानं गोसावी समाज, कातकरी समाज वगैरे यांना जे आहेत ते मिळायला लागलेत. साताऱ्यामध्ये सुद्धा आपल्या जिथं जिथं आपल्या मागासवर्गीय समाजाच्या वस्त्या आहेत, जिथं जिथं त्यांचं लोकांचं वास्तव्य आहे, त्या ठिकाणी आज बरेचसा निधी आपण शासनाकडनं मिळाला आहे, टाकला आहे. वेगवेगळी कामं तिथं चालू आहेत. काही ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झाले, काही ठिकाणी स्ट्रीट लाईटची कामं झालीत, नगरपालिका खर्च करते. त्यामुळं पहिलं तर मी सगळ्यात एक प्रयत्न हाच करीन की आपण एक आहोत ही भावना सगळ्यांमध्ये राहिली पाहिजे. आपण वेगळं वेगळं आहे असं जर आपल्याला वाटायला लागलं तर मग काय उपयोग नाही. मग अशी भावना निर्माणच नाही झाली पाहिजे. आपण सगळे एकच आहोत आणि एकत्रच काम करायचे ही भावना सगळ्यांच्या मनात निर्माण व्हावी, त्यासाठी जे करायला लागेल ते मी करेन.